shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत इंदिरा एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हटले जाते. असे मानले जाते की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे आपल्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते तिथे आपले पितरही प्रसन्न होतात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. पितृपक्षात कोणत्याही कारणामुळे पितरांचं श्राद्ध करता आले नाही तर या दिवशी तुम्ही जर उपवास केला तर तुमचे पितृ हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. आणि म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या पितरांचं जर तिथीनुसार श्राद्ध करता आले नसेल काही कामानिमित्त तर तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की हे व्रत करा. याने नक्कीच तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. पितृपक्षात येणारी इंदिरा एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि म्हणून या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने प्रत्येक कामात यश मिळून अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काळ्या तिळाचे विशेष महत्त्व सांगितले जाते आणि विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. आज मी तुम्हाला जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे तर हा तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी असेल यातून मुक्त होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तसेच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी या असतातच. बऱ्याच वेळा आर्थिक अडचणी असतात, कधीकधी पैसा असूनही सुख शांती नसते, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये सुख शांती टिकत नाही, सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी घडत असतात. आजारपण वाढत जातं, मुलं हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, यासारख्या समस्या आपल्या सर्वांच्याच घरामध्ये थोड्याफार असतात. आणि म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत आणि तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जर उद्याच्या दिवशी जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले तर प्रखर पितृदोष हा दूर होईल. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतू शनीचा अशुभ प्रभाव असेल तर तो सुद्धा निघून जाईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल. म्हणून उद्या सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे, म्हणून विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचे आहेत. पिवळे फुलं त्यांना अर्पण करायचे आहेत, विधिवत त्यांची पूजा करायची आहे. सर्व पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते उजव्या हातात घ्यायचे आहेत आणि देवघरासमोर बसायचं आहे. आणि नंतर ना हे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला हातामध्ये घेऊन विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करून झाल्यानंतर ना मनोमन इच्छा व्यक्त करायची आहेत. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या मनोभावी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू यांना सांगायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला त्यांना अर्पण करायचे आहेत. काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान श्रीहरी विष्णूंनीच केलेली आहे आणि उद्याच्या दिवशी या काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये अवश्य काळे तीळ टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि असे चिमूटभर काळे तीळसुद्धा तुम्हाला या प्रकारे भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतील. ही सगळी सेवा तुमच्या घरात करून झाल्यानंतर ना तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक कपभर दूध जे आहे तर ते टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे.
तुमच्या घराजवळ जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथे जाऊन हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिंपळ वृक्षाला साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप मानलं जातं. या वृक्षाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी वास करते. तसेच आपल्या पितरांचा सुद्धा या वृक्षामध्ये वास असतो आणि म्हणून जर तुम्ही हे जल पिंपळ वृक्षाला अर्पण केलं तर पितरांसोबतच भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. हे जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला या वृक्षाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तसेच तुम्हाला जर मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं तिथं शक्य असेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा तिथे लावू शकतात आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाकले तरीसुद्धा चालेल. हा दिवा लावल्याने सुद्धा प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, नवरा बायकोची भांडणं होत असेल, आईची मुलांची होत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल, आजारपण वाढत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर उद्या तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला मूठभर काळे तीळ टाकायचे आहेत, त्याची गाठ मारायची आहेत आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायची आहेत. उद्या तुम्ही ठेवल्यानंतर ना सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी ती पोटली तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये हे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये या सर्व समस्या येत असतात आणि जर अशी पोटली आपण आपल्या घरात ठेवली तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तसेच उद्या जे इंदिरा एकादशीचं व्रत आहे तर हे व्रत घरातल्या एक तरी सदस्याने आवर्जून करावं. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातून पितृलोकातून मुक्तता मिळते असे मानले जाते. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातील अनन्वित यातना भोगाव्या लागत नाही. या व्रतामुळे पूर्वज नरक लोकातून स्वर्गलोकात जातात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. म्हणून आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी आपण ही एक गोष्ट नक्की करा. त्यांनी आपल्यासाठी एवढं साम्राज्य उभं करून ठेवलेलं आहे. आपले पूर्वज होते म्हणून आपण आहेत आणि म्हणून त्यांची एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उद्याच्या दिवशी घरातील एक तरी सदस्याने हे व्रत नक्की करा. घरातील प्रमुख व्यक्ती जो असतो तर त्याने हे व्रत करावे असे म्हटले जाते, परंतु त्या व्यक्तीला व्रत करणं शक्य नसेल तर घरातील कुठल्या तरी सदस्याने हे जे व्रत आहे तर हे नक्की करा. याचं फळ संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होत असतं.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.